दीस दिसभर आमची युवा पिढी आता ही फक्त इंस्टाग्राम आणि फेसबुकाचेर असतात आणि थं आमचो देव दिष्टी पडणार म्हणटकच हे बंद म्हाका दिसता ते बंद करत आज पॉसिबल ना त्या माध्यमातल्या नांव नाव कसे म्हाका दिसता हजेर आमी विचार करचो पडटा इंस्टाग्राम आणि आमचो देव कसो दिश्टी पडप ताज गजर कसो फेमिली मेंबर्स आसा तांचो धाकटो भुरगो आसता तांकां ही चिंता फूल सेक्युरिटी आसता शाळेच्या बाहेर ती थंय जायत आसता आणि म्हणून अध्यात्म समाजान किरे रोल प्ले करता हे अत्यंत म्हत्वाचो प्ले रोल ताचो आणि म्हणून असे जे वातावरण भजनी सत्ताच्या वेळार जात आहे आमी भुरग्यांक ताचो अनुभव घेवपाक हाडून पुढे वचून ते वड जाता त्यांना योग्य मार्गारावतले असं एक महत्वाचा रोल असा ह्या सगळ्या गोष्टींचा इतकंच तुम्हाला सांगता दोन सत्या थकता धन्यवाद